तर हर हर महादेव, जय शिवराय, जय सोमनाथ. मित्रांनो, काल आम्ही सोमनाथच्या दिशेने जात होतो. हे दिनेशभाई आहेत. हे ज्यावेळेस अ, दक्षिण भारताची त्यांची यात्रा चालू होती त्यावेळेस ते निखिलला भेटले होते. तर निखिलनी त्यांना नंबर देऊन यांनी त्यांचा नंबर घेतला होता. तर काल योगायोग त्यांनी निखिलचा स्टेटस बघितला होता, निखिल अ, सोमनाथच्या दिशेने जात आहे. तर त्या ठिकाणी निखिलला त्यांनी आधीच सांगितलं होतं, ज्यावेळेस सोमनाथला याल त्यावेळेस कॉल कर. निखिलने तर काही कॉल केला नाही, पण यांनी त्यांना कॉल केला कुठे आहेत. मग आम्ही संध्याकाळी या ठिकाणी आलो, त्यांच्याच घरी रात्रीचा मुक्काम केला. त्यांनी चांगल्या प्रकारे आपला पाहुणचार केला या ठिकाणी. आता सकाळी निघताना देखील नाश्ता खूप म्हणजे हेवी नाश्ता या ठिकाणी दिलेला. आता सायकल आम्हाला चालवली जाते का नाही का माहीत नाही. तर आता त्यांना नंबर वगैरे दिलेले. इथं आल्यावर एक चांगल्या म्हणजे आपलं घरचं असल्याने वाट वाटलं आम्हाला. चांगलं एक दिवस आम्ही या ठिकाणी राहिलोय. आता सोमनाथच्या दिशेने निघतोय. तर हे दिनेश भाई आहेत, तो कुछ
आप हम धन्य हो गए, आप हमारे घर पे आए और बारह ज्योतिर्लिंग में जा रहे हो, तो हमारा सौभाग्य है कि आप हमारे घर पे पधारे.
हाँ. और आणि अजून एक आहे की त्यांनी बारा ज्योतिर्लिंग त्यांचे कंप्लीट झालेले आहेत, तीस शक्तिपीठ कंप्लीट झालेले आहेत, पन्नास वेळा त्यांनी उज्जैनला जाऊन आलेले आहेत. आता प्रत्येक अमावस्याला ते सोमनाथला जात असतात. तो पुणे में कभी भी आओ, आपको हमारा नंबर मिल चुका है, तो कभी भी बेझिझक जैसे आपने हमारी सेवा की वैसे हमें भी सेवा करने का मौका दीजिए.
अरे सेवा क्या, अरे सेवा.
पुणे में कभी भी आए, वो शनि शिंगणापुर है ना, उसको कॉल करो, मेरे को पुणे में आने का कभी भी कॉल करो. हर हर महादेव, जय सोमनाथ.
जय सोमनाथ.
स्टार्ट.
हर हर महादेव, जय श्रीराम. तर मित्रांनो, आज आम्ही दोघं महाराष्ट्राचे दोन वाघ आज सोमनाथ मध्ये आलेले आहेत. तर आता सोमनाथ मध्ये दर्शन करून आपण मस्तपैकी फिरणार आहे व सर्व माहिती तुम्हाला देणार आहे, लाईव्ह दर्शन देणार आहे. तर चला आता लवकरच तुम्ही पण लाईव्ह दर्शन घ्या, आम्ही पण दर्शन घेतो. चला मग.
तर मित्रांनो, आम्ही सोमनाथला पोहोचलेलो आहे. या ठिकाणी पाहू शकता त्रिवेणी संगम आहे. हिरण, कपिला, सरस्वती या तिन्ही नद्यांचा या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे, पाहू शकताय तुम्ही. तर आता आम्ही पुढं हिंगलाज माता आणि पांडव गुफा या ठिकाणी जात आहे.
तो जो नीचे हिंगलाज माता है, हिमालय बद्री केदार की तरफ मुंह करके माता नीचे बैठी है गुफा में हिंगलाज। पांडव लोग यहाँ से हिमालय बद्री केदार चले गए थे। जो बद्री केदार की भूमि है वही पांचों पांडवों की मोक्ष भूमि से जाना जाता है। पांडवों का मोक्ष बद्री केदार में हुआ था। आप जहाँ खड़ा है इस भूमि है भगवान कृष्ण की मोक्ष भूमि है। प्रभास क्षेत्र बोलते भगवान कृष्ण का। तो भगवान कृष्ण का भी इसी जगह पे इसी तरह इसी जगह भगवान का मोक्ष हुआ था। तो ये गुफा यहाँ माता हिंगलाज की चाहिए आप बोलो या पांडव की बोलो, गुफा एक ही है। यहाँ पे कोई दो गुफा अलग अलग नहीं कि पांडव का अलग है, हिंगलाज माता का एक ही गुफा में एक ही गुफा है, ये इसको ही पांडव का भी गुफा बोलते हैं, हिंगलाज माता का भी गुफा इसको ही बोलते हैं। तो यहाँ लाइन से सात लोग आठ लोग को नीचे दर्शन के लिए भेजते हैं। वहाँ बैठ के शांति से हिंगलाज माता का दर्शन करो। माता टेको, अखंड ज्योत है, जो माता की ज्योत को दो हाथ जोड़ के प्रणाम करो। माता हिंगलाज के जो चरणों में रक्षा सूत्र है, रक्षा धागा, वो देवी के चरणों की रक्षा होती है। जिस तरह पांडवों की रक्षा माता हिंगलाज ने की थी, उसी तरह आप लोग भी, आप लोगों को भी उसी तरह माता हिंगलाज रक्षा करे। तो जिसको भी माता हिंगलाज मंदिर से देवी की चरणों की रक्षा लेना है, वो अपना हिसाब से, भेंट का हिसाब से आप लोग को मिलेगा नीचे, तो वहीं से ही जगह मिलेगा। हम लोग ऊपर रखते नहीं है रक्षा सूत्र, रक्षा सूत्र देवी के चरणों से ही देते हैं। तो जिनको भी लेना है अपना अपना भेंट यहाँ से ही अलग कर लेने का, वहाँ टाइम नहीं लगाने का कि ये जेब में भेंट है, मेरे जेब में, अपने अलग से रख लो, उधर जाके भेंट चढ़ा के दर्शन करके आप आ सकते हैं। आपका भी टाइम थोड़ा बच सके, क्योंकि वहाँ भेंट पैसा निकालने में ज़्यादा टाइम लगा देते हैं लोग।
तर मित्रांनो, आताच हिंगलाज माता म- गुफा आणि पांडव गुफा तसेच अ, सूर्य मंदिर, त्यानंतर आत्ता आम्ही श्रीराम मंदिर सोमनाथ येथील या ठिकाणी आलेलो आहे. तर आता चला दर्शन करून घेऊयात. मित्रांनो, आता मी सोमनाथमधील अ, श्रीराम मंदिरात आलेलो आहे. त्या ठिकाणी आपले प्रभू श्रीराम आहेत, पाहू शकताय, दर्शन करून घ्या. आणि या ठिकाणी पाहाल तर खूपच अ, छान छान गण गणरायांची आपली मूर्ती आहे. तर या ठिकाणी देखील पाहू शकताय, या ठिकाणी देखील पाहू शकताय, या ठिकाणी देखील पाहू शकताय. तर मित्रांनो, हे आपले देशाचे यशस्वी प- पंतप्रधान अ, अ, पंतप्रधान व सोमनाथ न्यासचे अध्यक्ष अ, श्री अ, नरेंद्रजी मोदीजी यांच्याकडून अ, सोमनाथ ट्रस्टला उपहार अ, म्हणजे एक प्रकारची भेट दिलेली आहे. गणेशांच्या सर्व मूर्ती आहेत, चा खूपच छान मूर्ती आहेत. त्या ठिकाणी देखील बघाल तर त्या ठिकाणी देखील सुंदर सुंदर मूर्ती आहेत. या ठिकाणी देखील पाहू शकता तुम्ही, पाहू शकता खूपच छान छान मूर्ती आहेत मित्रांनो या ठिकाणी. आपला मंदिराच्या बॅक साईडला पाहू शकता समुद्र पूर्णपणे खवळलेलं आहे. हे पूर्ण समुद्राचा व्ह्यू आहे काय अशा प्रकारे पाहू शकता, समुद्र पूर्ण आणि पूर्णपणे खवळलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपलं अ, दहावे ज्योतिर्लिंग ज्योतिर्लिंग अ, पूर्ण झालेलं दर्शन सौराष्ट्र सोमनाथचे. तर आता या ठिकाणी आम्ही सायकल लावलेली आहे, कारण की आम्हाला सायकल घेऊन जाण्यासाठी त्या ठिकाणी जे सौराष्ट्र सोमनाथचं मंदिर आहे, मंदिरच्या बॅक साईडने रोड आहे, त्या ठिकाणी जाऊन द्यायना ते. आम्ही तीन वेळा विचारलं पण जाऊन काय द्यायना. या ठिकाणी मागं सायकल लावलेली आहेत, तर आता आम्ही पैदलच जात आहे त्या ठिकाणी. तर चला मित्रांनो, तुम्हाला त्या ठिकाणचा चा खूपच सुंदर प्रकारे व्ह्यू दाखवतो.
मित्रांनो, आपण समुद्र किनारे आलेलो आहे. या ठिकाणी समुद्र खूपच खवळलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. खूप म्हणजे खूपच भयंकर खवळलेला आहे. लाटा खूपच या ठिकाणी पाहू शकता खवळलेला समुद्र. या ठिकाणी हनुमानदादांचं आपल्याला भव्य दिव्य मूर्ती दिसलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. देखील दर्शन करून घ्या मित्रांनो, तुम्ही देखील दर्शन करून घ्या. जय श्रीराम मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, आपण आपले दहावे ज्योतिर्लिंग सौराष्ट्र सोमनाथचे दर्शन करून पलीकड आतमध्ये काय मोबाईल घेऊन जाऊन देत नाही, मग पलीकडच्या रोडने आलेले आपण. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही मंदिर. म्हटलं तुम्हाला पण दर्शन करावेत, म्हटलं मंदिर दर्शन करून घ्या मित्रांनो. या ठिकाणी समुद्र आहे, समुद्र खूपच खवळलेला आहे, पाहू शकताय. हे आपलं सौराष्ट्र सोमनाथ आहे, खूपच भव्य आणि दिव्य मंदिर आहे मित्रांनो. आपण कुठले? मुंबई. मला गिरनारवर पण लय जण भेटले होते मुंबईचे, रत्नागिरी, गिरनारवर, पुणे, पुणे, वाघोली. या ठिकाणी पाहू शकताय समुद्र पूर्णपणे खवळलेला आहे मित्रांनो. अशा प्रकारे नजारा आहे समुद्रामध्ये. या ठिकाणी आपलं सौराष्ट्र सोमनाथ मंदिर आहे, पाहू शकताय. खूपच भव्य आणि दिव्य मंदिर आहे या ठिकाणी.